नमस्कार मंडळी, चला तर पाहूयात मजेशीर जोक्स. इश्क में इंसान ही नहीं, जानवर भी अंधे हो जाते हैं. गली का कुत्ता जो रोज मुझ पर भौंकता था, आज एक कुतिया के पीछे घूम रहा था. मैं पास से गुजरा तो इग्नोर कर दिया मुझे. एक बाई तिच्या नवऱ्याला दवाखान्यात घेऊन गेली. डॉक्टर: मी त्यांना काही प्रश्न विचारले तेव्हा मला आढळून आले की हे काहीच बोलू शकत नाहीत. लहानपणापासून मुके आहेत हे. बायको: अय्या, आजवर हे मला कधीच लक्षात आलं नाही. धर्मेंद्रच्या घरी एक माणूस चोरी करत असतो. धर्मेंद्र चिडून मोठ्याने बोलतो, कमीने. चोर: हो रे बाबा, कमीच नेतोय. पोलीस म्हणतो, या नवरा बायकोची भीषण लढाई झाली तेव्हा तुम्ही शेजारी उभे राहून बघत होतात ना? मग सांगा, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? बंड्या: मी यापुढे लग्न करायचा कधी विचारही करणार नाही साहेब. लड़का कॉलेज से घर जल्दी आया. अपनी गर्लफ्रेंड को फोन लगाया. लड़का: क्या कर रही हो? लड़की: मेल निकाल रही हूँ यार. लड़का: हाँ, सर्दी के मौसम में कम नहाते हैं तो मेल जम ही जाता है. लड़की: मैं ऑफिस में हूँ, ईमेल निकाल रही हूँ, साला बेरोजगार. मित्र असावा तर असा, मित्राच्या मनातलं ओळखणारा. वेळ संध्याकाळची, मी लगबगीत. मित्र: काय रे, कुठे निघालास? मी इव्हिनिंग वॉकला निघालो आहे. मित्र: ह्या गल्लीतून जा, तिथल्या वाईन शॉपवर गर्दी कमी आहे. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला म्हणतो, एक ही कपड़े पहन के रोज घूमती हो, अजीब नहीं लगता तुम्हें? गर्लफ्रेंड: ये मेरे ऑफिस की यूनिफॉर्म है, साले बेरोजगार.